maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
दारूची बाटली डोक्यात फोडली, दोघे जखमी. लातूर शहरातील रिंग रोडवरील ढाब्यावर रात्रीच्या वेळी मद्यपींची मोठी गर्दी असते. यातूनच दोन टेबलवर दारू पीत बसलेल्या तरुणांमध्ये भांडण सुरू झाले आणि धाब्यावरील भांडण रस्त्यावर आले. दारूची बॉटल डोक्यात घालून दोघांना गंभीर जखमी केल्याची घटना शनिवारी रात्री नऊच्या दरम्यान घडली असून मारहाणीचा व्हिडिओ सोशल media वर व्हायरल होत आहे. लातूर येथील रिंगरोडवरील आठवण धाब्यावर दीपक सूर्यवंशी राहणार कोंडदेवनगर लातूर व संगमेश्वर काळगे राहणार खनी लातूर हे दोघे आणि त्यांच्या समोरच्या टेबलवर आणखीन काही तरुण बसले होते. दरम्यान मोठमोठ्याने बोलण्यावरून त्यांच्यात वाद निर्माण झाला. क्षुल्लक कारणांमधून सुरू झालेला वाद थेट रस्त्यावर आला. यामध्ये दीपक आणि संगमेश्वरच्या डोक्यात दोघांनी दारूची बॉटल घातल्याने ते जखमी झाले आहेत. आरोपींची नावं अद्याप समजू शकली नाही. News fifteen मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.